नमस्कार, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री फडणवीस देखील अडचणीत आले आहे. कारण राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य बालाजी किल्लारीकर यांनी मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याबद्दल अतिशय मोठा गौप्यस्फोट केला आहे. दरम्यान संपूर्ण समाजाचं आरक्षण झालं पाहिजे आणि तुलनात्मक अभ्यासाच्या आधारावर मराठा समाजाचा प्रश्न सोडवला गेला पाहिजे अशी भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्य केली होती. मात्र याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आक्षेप होता. तसंच गोखले इन्स्टिट्यूट यांच्यामार्फतच हे काम झालं पाहिजे तरच मराठा समाजाचं संक्षिप्त सर्वेक्षण करावं, व्यापक स्वरूपात सर्वेक्षण करू नये जेणेकरून हे सर्वेक्षण लवकर होईल असं फडणवीस यांचं मत होतं. असा मोठा गौप्यस्फोट मागासवर्ग आयोगाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिलेले बालाजी किल्लारीकर यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. एवढंच नाही तर यामागे नेमकं काय राजकारण होतं याची आम्हाला माहिती नाही, परंतु संपूर्ण डेटा आल्याशिवाय मागासवर्ग आयोग सर्वेक्षण करू शकत नाही आणि ते कोर्टातही टिकू शकणार नाही. खरं तर आयोगाच्या अधिकारात हा राज्य सरकारचा हा राज्य सरकारचा हस्तक्षेप असल्यानंच आता आयोगामध्ये राजीनामा सत्र सुरू झालं असल्याची माहिती किल्लारीकर यांनी दिली आहे. एवढंच नाही तर सरकार मुद्दामपणे आयोगाला गृहीत धरत होतं. खरं तर या राजकारण्यांनी मतांसाठी आयोग वापरून घेतला, मात्र आयोग राजकारणासाठी नाही असं देखील किल्लारीकर यांनी म्हटलं आहे. मात्र किल्लारीकर यांच्या गौप्यस्फोटामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री फडणवीस अडचणीत आले आहेत.